शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. वाळू आता ऑनलाईन मिळणार, मंत्रिमंडळात निर्णय. ना नफा ना तोटा वर विक्री, नव्या धोरणाला मान्यता. सातारा जिल्ह्यात सत्तर पॉईंट चोपन्न हेक्टरवर बांबू लागवड, पाच हजार हेक्टरचे उद्दिष्ट, पाणी टंचाईचा फटका बसणार. कांदा लागवड नोंदणीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट, विमा कंपनी विरोधात कृषी विभागाकडे तक्रार. अकोला जिल्ह्यात फलोत्पादनाला प्रोत्साहन, कृषी अधीक्षकांचा बांधावर थेट संवाद. निवेदनावर निर्णय घ्यायला सात महिने का? उच्च न्यायालयाचा सुरजागड खाण प्रकरणात शासनाला प्रश्न. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी. खानदेशात थंड विषम वातावरणाचा बाजरीला फटका, पेरणी क्षेत्र स्थिर. हिरणबारी उजव्या कालव्यासाठी निधी मंजूर, पंचवीस वर्षानंतर तेहतीस कोटींची प्रशासकीय मान्यता. काजू बी दरासंदर्भात आज रत्नागिरी जिल्ह्यात बँकेत बैठक. बैठकीतील निर्णयानुसार ठरणार उद्याच्या आंदोलनाचे दिशा. चंद्रपुरात तेरा हजार हेक्टर क्षेत्राला तडका. नांदेडात गारपिटीमुळे सतरा हजार हेक्टरवर नुकसान. चौसष्ट गावात बावीस हजार शेतकऱ्यांचा दणका, सरकारकडून पाहणी. चंद्रपुरात तेरा हजार हेक्टर क्षेत्राला तडका. एक लाख सव्वीस हजार हेक्टर क्षेत्र रबी पेरणीपासून दूर. हिंगोलीत तुरीला क्विंटलला आठ हजार नऊशे ते नऊ हजार आठशे रुपये दर. बाजार समितीत तुरीची तीनशे तीस क्विंटल आवक. विदर्भात तूर पोहोचली दहा हजार रुपयांवर. युरोपातही शेती प्रश्नाचा उद्रेक, महिन्यापासून तणाव. कर वाढ, अनुदान कपात, नैसर्गिक आपत्ती, वाढता उत्पादन खर्च, कमी दर कायद्याविरोधात रोष.
पीक विमा योजनेत सुधारणांची मोठी गरज. शेतकरी शेतकरी नेत्यांची मागणी. योजनेतील अनेक मुद्द्यांवर पुनः अभ्यासाची आवश्यकता. दिल्लीत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांचा रेटा.